अवघ्या दीड वर्षांपूर्वी रुंदीकरण आणि डांबरीकरण करण्यात आलेल्या तलावडी कोठार रस्त्याची अवस्था दुसऱ्याच पावसाळ्यात बिकट झाली आहे. कोट्यवधी रुपये खर्च करण्यात आलेल्या या कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याचं चित्र उघड झालंय. रस्त्यावरील डांबराचा वरचा थर पूर्णतः धुतला गेलाय. सध्या रस्त्यावर खडी निखळून पडल्यानं वाहनांच्या घसरण्याचे प्रकार वाढलेत. कामाच्या गुणवत्तेबाबत सुरुवातीपासूनच प्रश्न उपस्थित होत होते. आज ही परिस्थिती अशी आहे की रस्त्यावर कधी वरचा थर होता का, असा सवाल नागरिक विचारतात. शासनाकडून निधी उपलब्ध होत असतानाही ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे आणि झारीतील शुक्राचार्यांमुळे गुणवत्तापूर्ण काम होत नसल्याची टीका नागरिक करतात. तळोदा धडगाव रोषमाळ हा प्रशासकीय जिल्हा मार्ग नंदुरबार जिल्हा मुख्यालयाशी जोडणारा सर्वात कमी अंतराचा रस्ता आहे. मात्र घाटमाथ्यावरच नव्हे तर सपाटीवरही या मार्गाची अत्यंत दयनीय अवस्था आहे. वारंवार दुरुस्ती करूनही दर्जा टिकत नसल्यानं नागरिकांमध्ये आता संताप उसळलाय. सदर रस्ता अद्याप हमी कालावधीत असल्यानं ठेकेदारावर कारवाई करून तातडीनं दुरुस्तीचं काम हाती घ्यावं, अशी मागणी वाहनधारक आणि स्थानिक नागरिकांकडून आता जोर धरू लागली आहे. यामुळे आता संबंधित प्रशासन काय कारवाई करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.